विचारलं होता की काका, येते वर्षा तू येसी काय नाही? तर मी सांगला, जिता राहिला तर जरूर येईन म्हण. तर देवाने जिता ठेवला तर थोरी आला आहे. आणि तिनं सांगला की तुझं नाव काय, गाव काय, तू रहस कोठ, जरा सांग ना. तर मी सांगला, मी झोपडीत राहणारा, चटणी भाकर खाणारा, भुईवर झोपणारा ना राजा जीवन जगणारा असा माझा जीवन आहे. तर तू पण तर येते वर्षा येसी काय? तर म्हण जरूर येईन तर खरा, कोशिश तर करीन, तुला सांगला तसा येते वर्षा जरूर येईन. पण माझा दिमाग याच्यासाठी नाही चाललं का माझं सामान काहीतरी विसराला असं मला वाटाय. पण मला एक बिमारी आहे दादा, काय पण सांगायचं ना तर गाल्याशिवाय मला सांगाय नाही. तर माझा सामान काय विसराला आहे तुम्हाला माहीत पडेल, मी गाणं सांग. हो राणी माझी कचीकड गेली होवी, नाही सीमाल नंगाई कोठत गेली होवी, नाही सीमाल नंगाई कोठत गेली होवी, लवकर स्टेजवर जो. हो राणी माझी कचीकड गेली होवी, नाही सीमाल नंगाई कोठत गेली होवी, लवकर स्टेजवर जो. अरे आली आली, ताली वाजवा. अगं चल गो तू माझे हारी डहाणूचे नाक्यावरी, चल गो तू माझे हारी डहाणूचे नाक्यावरी, आमदार साहेब बोलव. ओ राणी माझी जाधेल कोट होती, चल गो तू माझे हारी डहाणूची नाक्यावरी, चल गो तू माझे हारी डहाणूची नाक्यावरी, आमदार साहेब बोलव. डहाणूची नाक्यावरी जमली की पब्लिक भारी, डहाणूची नाक्यावरी जमली की पब्लिक भारी, दिस आमदाराचा प्रेम. ओ राणी माझी जाधेल कोट होती, चल गो तू माझे हारी डहाणू.
नाक्यावरी चल गो तू माझे हरी, डहाणूचे नाक्यावरी आमदार साहेब बोलवा. डहाणूचे नाक्यावरी खाव दोघा भेलपुरी, डहाणूचे नाक्यावरी खाव दोघा भेलपुरी, आपणील नाही कोणी हसत. हा ते एक नजारा मी नांगला, ती परत एकदा तुम्हाला सांगा वाटलं येता येताना थोडासा मुद्दा गोट आहे फेकम फेक, पण मुद्दा हा इम्पॉर्टंट की आमदार साहेबाच्या घराशी आला ना, तीघ जण गाडीवर असं जात होतं, एवढं फास्ट जात होतं, सनकीन माझ्या कानाला कानबान तोडून टाकला होता. तो गाडा कसा राऊंड फाय जसा तो गाडा त्यावर होता. आता मला सांगत का बाबा तुला भिवाला मग भिवाला काय म्हण, माझा जीवच नाही निघाला एवढा, तुम्ही आता ओढे फास ओढे फास नाही जायचा म्हण, हा एक तर तिघ बसेल ना मग काय झाला तर मला सांगाय अरे कुछ भी हुआ तो क्या आमदार साहब बैठे हैं. मी सांगलं अरे आमदार साहेब बसेल पण तुमचा जीव द्याल तर आमदार साहेब काय तुमचे जीवांमध्ये जीव घालल काय? हा आमदार साहेब ओळख मदत करून शकल का तुमच्या दवाखान्यातून लवकर गोळी मिळावी म्हणून प्रयत्न जरूर करल, ओळख तर जरूर करल. तर मग आम्ही आता मग एकदा अजून सांगला अरे हलू गाडी चालवा हलू. तो सांगा माझा मग दिमाग नको गरम करू मग, मी फार डेंजर माणूस आहे मग. अरे बापरे, म्हणे एवढा डेंजर, आता मी काय करा. आता देवालाच मी मग प्रार्थना केली न सांगला अरे देवा तू सपनात ये ना, माझे पोराल सद्बुद्धी दे ना.
अरे देवा तू सपनात ये ना, माझे पोरांक सद्बुद्धी दे ना. अरे देवा तू सपनात ये ना, माझे पोरांक सद्बुद्धी दे ना. एक तरी रोज मरे तरी पोरा समजत नाही. पालक पोरा सांग, अरे काका तुझा काय जाय. अरे पोरा हो माझा नाही जाय, पण जीव तर तुमचाच जाय. अरे पोरा हो माझा नाही जाय, पण जीव तर तुमचाच जाय. हा, घरा तुझी वाट हेरती न वाटतच पोरा नंगती. कामावर बापा जातील पण अजून तर आलाच नाही. अरे पोरा हो हलू हलू चाल जा, नियमाचा पालन कर जा. अरे पोरा हो हलू हलू चाल जा, नियमाचा पालन कर जा. हा, पोलिसांचा मान ठेव जा, न ब्रेकवर ध्यान ठेव जा. पोलिसांचा मान ठेव जा, न ब्रेकवर ध्यान ठेव जा. अरे दादा हो हलू हलू चाल जा, नियमाचा पालन कर जा. तर इथे एक गाणं नाही होता, पण एक मनातली भाव मांडली. अजून पण तुम्हाला एक गोष्ट सांगा, मग याच्यानंतर समाप्ती करा, कारण मला लगभग तीन भाग. हा, तर.